शहरात बावन्न हजार कोटींची गुंतवणूक होत असल्याने दर्जेदार गृह प्र प्रकल्पांना मोठी संधी उपलब्ध झाली आहे, असे मत ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केली. क्रेडाईतर्फे जाबिंदा मैदानावर आयोजित ड्रीम होम एक्स्पो चोवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान सुरू असून यात तीनशे प्रकल्पांची माहिती आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त गृहनिर्मितीदार सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाला राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया रहाटकर, आमदार अनुराधा चव्हाण, वक्फ बोर्ड अध्यक्ष समीर काझी तसेच संग्राम पटारे, प्रमोद खैरनार, राजेंद्र जाबिंदा आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक उपक्रमांतर्गत क्रेडाई महिला विंगतर्फे शंभर विद्यार्थिनींना सायकली वाटप करण्यात आल्या, तर दोनशे एकाहत्तर विद्यार्थिनींसाठी लागणारा खर्चाचा धनादेश सरस्वती भुवन संस्थेला प्रदान करण्यात आला. विजया रहाटकर म्हणाल्या, पंतप्रधानांचे तीन कोटी घरे बांधण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. तर क्रेडाई अध्यक्ष संग्राम पटारे यांनी शहराची झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे गृहनिर्माणाची मोठी संधी असल्याचे नमूद केले.
जणींना मी मंचावर आमंत्रित करते. आपल्या यावेळेसच्या कन्व्हेनर ज्या आहेत, या सगळ्यांच्याच अतिशय मेहनतीने हा उपक्रम होत आहे आणि याच वुमेन्स विंगनी एक
प्रोजेक्टला आपण आज भेट दिली, काय शुभेच्छा द्याल त्यांना तुमच्या वतीने?
खरं पाहिलं तर मी क्रीडाईच्या अध्यक्ष श्री संग्राम पाटील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये इतके चांगले प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी आणले. सर्व ग्रुप इतका चांगला आहे क्रीडाईचा की शहरामध्ये सर्वांना, म्हणजे बाहेर गावाहून लोक इथे यायला लागले छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि क्रीडाईच्या बांधलेलं काम इतकं आवडलं की काही काही ठिकाणी दोन दोन बी एच के, तीन बी एच के, पाच बी एच के, काही ठिकाणी सात बी एच के, या अशा पद्धतीचं एकदम चांगलं काम क्रीडाईच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. खरंच त्यांना मी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्यांचे अध्यक्ष श्री संग्रामजी, त्यांचे जमीनदारजी, त्याचबरोबर नावंदरजी, त्याचबरोबर चौधरीजी, हे सर्व लोक या या ठिकाणचे क्रीडाईचे जेवढे बी आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. असंच सातत्याने क्रीडाईच्या माध्यमातून चांगले डेव्हलपमेंट याच्यापेक्षा अजून चांगले करावं अशी त्यांना नम्रतेची विनंती करतो. तुम्हाला शुभेच्छाही देतो. फार चांगलं काम केल्याबद्दल संभाजीनगरच्या वतीने आपल्याला आपल्या सर्वांचं अभिनंदन.
सर, दिवाळी दसरा.